उद्या भारत पाकिस्तान सामना दुबईत खेळवला जातो, देशात त्याला विरोध होतो, मग त्यावरचं लक्ष विचलित करायचं म्हणून मग त्यांची जी इव्हेंट मॅनेजमेंट टीम आहे ते असे कार्यक्रम ठरवतात. आणि माझं कुंकू माझा देश,
जनाब संजय राऊत आज छत्रपती संभाजीनगर येथे गेलेच आहेत, तर ते जरा औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन माथा टेकतात का? कारण सगळ्या जगाचं संजय राऊत यांच्याकडे लक्ष आहे. माझा लादेन माझं पाकिस्तान.
प्रधानमंत्र्यांचा दौरा जो आहे त्याच्यावर फार न बोललेलं होतं तीन वर्षात. देशामध्ये त्यापेक्षा एक गंभीर प्रश्न आहे. काही गोष्टींवरती लक्ष लोकांचं जाऊ नये म्हणून मग ते असे उपक्रम साजरे करतात. उद्या भारत पाकिस्तान सामना दुबईत खेळवला जातो, देशात त्याला विरोध होतो, मग त्यावरचं लक्ष विचलित करायचं म्हणून मग त्यांची जी इव्हेंट मॅनेजमेंट टीम आहे ते असे कार्यक्रम ठरवतात. आम्ही त्या दौऱ्याकडे फार गांभीर्यानं पाहतो. जेव्हा गरज होती, जेव्हा तिकडे महिलांची नग्न धिंड काढली जात होती रस्त्यावर, तरुणांना मारलं जात होतं रस्त्यावर आणून, कारगिल युद्धात भाग घेतलेल्या सैनिकी अधिकाऱ्यांच्या पत्नीची विटंबना सुरू होती, तेव्हा हे देशाचे प्रधानमंत्री कुठे होते? जेव्हा त्यांनी तोंड उघडलं नाही आणि आता कशाला चाललं? बकवास आणि ढोंग आहे सगळं. महाराष्ट्रात नव्हे तर देशात जिथे जिथे शिवसेना आहे त्या प्रत्येक ठिकाणी भारत पाक क्रिकेट सामन्याचा निषेध करण्यासाठी आंदोलन केलं जाते. आणि माझं कुंकू माझा देश, मेरा सिंदूर मेरा देश हे अभियान राबवलं जातं. महाराष्ट्रासह देशातून हजारो महिला नरेंद्र मोदींना पहलगाममधील पुसलेल्या सिंदूरची आठवण करून देण्यासाठी घराघरातून सिंदूर पाठवतात.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आज मणिपूरच्या दौऱ्यावर आहेत आणि या मणिपूरच्या दौऱ्यावर लोकांचं लक्ष नाही असं जनाब संजय राऊत म्हणतायत. परंतु जनाब संजय राऊत आज छत्रपती संभाजीनगर इथल्या दौऱ्यावर आहेत.
छत्रपती संभाजीनगर येथील त्यांच्या दौऱ्याकडे मात्र संपूर्ण जगाचं लक्ष लागलंय, कारण ते औरंगजेबाच्या कबरीवर माथा टेकायला जातात का हे पाहणं महत्वाचं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी मणिपूरमध्ये दौरा करतायत, जवळपास नऊ हजार कोटीच्या विकास कामाचा शुभारंभ त्या ठिकाणी होणार आहे. तर जनाब संजय राऊत हे छत्रपती संभाजीनगरमध्ये जातीय सलोखा बिघडावा, धार्मिक सलोखा बिघडावा यासाठी दौरा करतायत. जनाब संजय राऊत आज छत्रपती संभाजीनगर येथे गेलेच आहेत, तर ते जरा औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन माथा टेकतात का? कारण सगळ्या जगाचं संजय राऊत यांच्याकडे लक्ष आहे. संजय राऊत यांचं झालंय की पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, देवेंद्रजी यांच्याकडे कुणाचं लक्ष नाही, परंतु सगळं जग संजय राऊत यांच्याकडे बघतंय. संजय राऊत आणखी एक घोषणा केली की माझं देश माझा माझं देश माझं कुंकू अशा पद्धतीचं अभियान उबाठा गटाकडनं राबवलं जाणार आहे. माझं संजय राऊत, उद्धव ठाकरे या दोघांना देखील आव्हान आहे की त्यांनी माझा लादेन माझं पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवावं. माझं देश माझा कुंकू अशा पद्धतीचं अभियान राबवण्याचा अधिकार उबाठा गटाला नाही, तर माझा लादेन आणि माझा पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांनी राबवलं पाहिजे. कारण या देशाचं संरक्षण करण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदीजी करतायत, परंतु उद्धव ठाकरे यांच्याकडे पाकिस्तानचं प्रेम आहे. पाकिस्तानचा उदो उदो यांच्या मार्फत केला जातोय. जेव्हा मुंबईमध्ये लोकसभेच्या निवडणुका होत्या तेव्हा पाकिस्तानचे झेंडे यांच्या रॅलीमध्ये फडकले होते. त्यामुळे यांनी माझा देश माझं कुंकू हे अभियान राबवू नये, तर माझा लादेन आणि माझं पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवलं पाहिजे. लादेन काय वाजे काय लादेन आहे का अशा पद्धतीचा प्रश्न उद्धव ठाकरेंना पडला होता. त्यामुळेच त्यांनी आता लादेनवर प्रेम सांगण्यासाठी, पाकिस्तानवर प्रेम दाखवण्यासाठी माझा लादेन माझा पाकिस्तान अशा पद्धतीचं अभियान राबवून त्या पद्धतीनं योजना आखली पाहिजे. खरं तर संजय राऊत सातत्यानं फुकाची बडबड करण्याचं काम करतायत, परंतु या बडबडीला महाराष्ट्रातली जनता कंटाळलेली आहे. सकाळची अजान ही तुम्ही किती पद्धतीनं बांग दिली तरी त्याचा लोकांवर परिणाम होत नाही हे सिद्ध झालंय.